इस्लामपूर श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांच्याकडून शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाणार आहे. या कालावधीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून इस्लामपूर विभागातील पोलीस ठाण्याअंतर्गत अधिकारी व पोलीस अंमलदार यांची उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली येथील कवायत मैदानावर मॉब ड्रिल सराव घेण्यात आला. सदर सरावादरम्यान जमावांना पांगवण्याबाबत सराव घेण्यात आला. यावेळी अश्रुगॅस, हातगोळा, टिअर स्मोक ग्रेनाइड फोडण्यात आला. या सरावात इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मंगेश चव्हाण, इस्लामपूर निरीक्षक श्री जंगम शिराळा, सहनिरीक्षक श्री गोसावी, कोकरूड सहनिरीक्षक श्री देशमुख, कासेगाव अधिकारी श्री पाटील, कुरळप सहनिरीक्षक श्री राऊत, सहनिरीक्षक श्री माने आणि 4 उपनिरीक्षक व 38 पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. त्यानंतर संध्याकाळी इस्लामपूर शहरातून कचेरी चौक, शनी मंदिर, गांधी चौक, यल्लमा चौक, कचेरी चौक, पोलीस ठाणे असा रूट मार्चही काढण्यात आला.